आम्ही तिकडचं ट्राय केलं, तर आता दिल्लीवाले दही भल्ले ते ट्राय करू.
मला पण वाटलंच होतं.
अरे बापरे, फुटलाच नाही. अरे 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 अरे, हळू हळू, पाय सरकार. अरे त्यांच्या इथं उडाला. काही करा नाही, सगळे त्यांच्या इथं उडाले.
ओ थांबा, एक गेला. ए मला पण दे ना कॅच मध्ये, कॅच मध्ये दे. ओ बापरे, काय मारलं. तो फुटला पण नाही.
हळू हळू. अरे बापरे, पाणी पाणी, पाय सटकला आधी श्रीपाद.
ए कपड्यांच्या बॅग उचलून तिकडे ठेवले मी.
इथं घरात चाललंय बघा यांचं पाणी पाणी. अरे बापरे, बास आता एका ठिकाणी बस. पण झाला प्रयोग. मी आपली बसली होती शांत. हे बघा. चला, आणि ते बलून काय फुटत नाही श्रीपद आदित्य नाही ना, तुम्हाला कालच दाखवलं मी. आज सकाळी सुद्धा आहे ना भरून ठेवलं. अरे अरे अरे, ते फुटत काय नाहीये. बापरे, टीव्हीला टीव्हीला बास.
अहो, ते फुटतच नाही, मी काय करू? ते बघा गेलं.
थांबा, थांबा. हे बघा, पाणीच पाणी घरात, घरात होळी चालू आहे. श्रीपाद हळू, श्रीपाद श्रीपाद. रुचिका कुठे? हे बघा, ही पोरगी आहे ना बाथरूम मध्ये लपली आहे. रुचिका आ निघते का बाहेर? वॉश कोचन.
लागेल तो अंगाला, तो फुटला. 1 2 3.
इथे यांचा सगळ्यांचा बेत चालू आहे. काय? Coffee.
Cold coffee.
Cold coffee made by Pranita Patil.
आणि साखर जास्त बाय रुचिका.
मला तशीच आवडते.
बापरे.
मला पण गोडच आवडतो.
काही खरं नाही. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ छान अशी सुरुवात झालेली. तर खेळून झालं, घरं पण पुसले मी आणि आल्या आल्याच सुरुवात झालेली होती यांची. म्हणजे हे उठले जसे तसं खेळायला चालू केलं त्यांनी. तर उनो खेळत होतो आम्ही आणि नंतर मग त्यांना कोल्ड कॉफी प्यायची होती, मग ती त्यांनी केली आणि पिली. तर चला आता आज दिवसभरात हे चालणार आहे आणि कुठेतरी जाणार आहे आम्ही, कुठे ते तुम्हाला थोड्या वेळाने कळणारच आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
एकदम थोडीशी थिक होते कच्च्या दुधाची. ते गरम केलेलं दूध होतं ना.
इथे चालू झालेलं आहे परत. पहिले दोन डाव कोणी जिंकले?
8, 9, 10.
रुचिकाने एकदा आणि दोन्ही पण रुचिकाने जिंकलेत.
तिनेच.
पण मज्जा येते खेळायला.
शी स्मार्ट.
द्या मी हे करतोय. थांबा.
हा चला, तुम्ही कार्ड लावा, मी पिझ्झाचं करतो काहीतरी.
अच्छा, यांचं आता पिझ्झा करायचं ठरलंय.
मग आपण पिझ्झा नको एवढं लवकर, तुझंच करून टाकतो आम्ही शुभमंगलम.
शुभमंगल सावधान.
काही खरं नाही, कुठे चालले ते कार्ड्स.
ए चला लावा दोघं पटपट पटपट.
ताई घे.
ठीक आहे, आता रुचिकाच नाही या दोघींचं ठरलंय
शांत बस ना. घे.
पिझ्झा.
रुचिका चीज. आता आतमध्ये अल्टरनेट मध्ये टाक.
प्रीट झालं.
छोटा आहे माझा, मोठा आहे तो.
अगं मी अरे प्रीहिट झालंय ते.
हे तयार झालेले आहे.
अरे ते प्रीहिट झालं.
जरा 2 मिनिटं थांबत नाही.
अजून एक होऊन जाईल ना त्याच्यामध्ये, छोटा मोठा पिझ्झा आहे ना, राहू दे ना.
इथं टाकू हा.
अगं अजून एक होऊन जाईल ना पण पिझ्झा. 4 पिझ्झा बस होतील आपल्या चौघांना.
बस झाले, बस झाले.
हे
आणि मी ना हे बघा, इथे दिसतंय का, पुरणपोळी गरम करून खाल्ली आहे.
ते नंतर टाकू थांब आपण. मग एक पिझ्झा ह्या सगळ्या याचा करू.
थांब गं बस.
जरासं कमी करून टाकायला, लईच पनीर पनीर झालं.
ठेवा त्या पिझ्झा.
पिझ्झा कटर.
तर दुपारनंतर काहीच शूट नाही केलं, कारण की आमच्या सगळ्या गप्पा आणि खेळणं ते चालू होतं.
इथं आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांचं लुक दाखवते. आणि <laughs> ती तिकडनं फोटो काढते आणि श्रीपाद असं करतो पाठीमाग. तर आता आम्ही निघणार आहे. कुठे जाणार आहे सांगते तुम्ही तिथे गेल्यानंतर. आणि सगळ्यांचे लुक पण तिथे गेल्यानंतरच दाखवते, म्हणजे छान दिसतील घरात नाही. आणि
गपना श्री.
रुचिका होती.
रुचिका होते का?
तर चला आता निघतो.
मी शूज घातले बघ.
ती सूट होत आहे का बघ पहिले शूज.
नाही, ते शूज नाही सूट होते रुचिका.
तर आता आम्ही इथं आलोय, म्हणजे मॉलमध्ये आलोय, वाकडच्या फिनिक्स मॉलमध्ये. आणि ना इथे बघू शकता मागे ना खूप छान असं आहे ना, छान असं बनवलं. इतकं भारी वाटतंय ना, गरम होतंय त्यात आणि पाणी उठतंय, तर भारी वाटतंय खरं. आणि इथे चालू आहे फोटोशूट, प्रणिता आणि रुचिका आणि मी आणि पिंकीताई दिसत, म्हणजे माझ्या छोट्या ननंदबाई त्या दिसत असणार आहे. आणि इथे मी तुम्हाला आहे ना माझा पूर्ण लुक दाखवते. जास्त काही असं होळी वगैरे काहीच खेळलं नाही, थोडंफार तुम्ही सकाळी बघितलं तेवढंच. आणि हे आलेले नव्हते, नंतरून आले, म्हणजे आम्ही तयार वगैरे झालो आणि मग ड्रेसमध्ये मग त्यांना कलर नाही लावलाय. मग आता घरी गेल्यानंतर पहिले लावणार आहे, कारण की त्यांना कलर लावल्याशिवाय माझी होळी कंप्लीट नाही होणार. मी एवढं काही कलर वगैरे खेळलो नाही आम्ही. मग आमचा प्लॅन कालच ठरलेला होता की आपण दुपारी ना मॉलमध्ये जाऊ. मग आता आलोय आम्ही. झाले का काढून? तर मी आता आहे ना माझा आउटफिट तुम्हाला दाखवला नव्हता, दाखवला. कसं वाटलं नक्की सांगा. मी तुम्हाला आता मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं बघा, मी ना झुडिओमध्ये गेली होती तेव्हा घेतला होता हा बूट. कसा वाटतो मला नक्की सांगा. हा प्रणिताचा आउटफिट आणि ही रुचिका. रुचिका बघू. हा रुचिकाचा आणि पिंकीताई पुढे गेल्या आणि हे दोघं जण. तर चला, छान आहे मॉल, आता बघूया काय काय. हा ना. ए प्रणिता, ए रुचिका.
परत एकदा.
माझे ते तो
मिनिसोमध्ये आलेत. तर आता मिनिसोमधून आहे ना ह्या चौघांनी पण आहे ना त्यांच्या त्यांच्या आवडीच्या वस्तू घेतल्या. आणि ना रुचिकाचे जे हिल होते ना त्याला आहे ना म्हणजे तिला चालताना खूप त्रास होत होता, त्याच्यामुळे ना मी ना तिला आहे ना शूज किंवा असं काही सँडल वगैरे ना असं बघत होतो. मग इथं लाईफस्टाईलमध्ये आलो होतो, तिथे काही भेटलं नाही. मग पॅन्थलूनमध्ये गेलो आणि मग तिथं तिला भेटले आणि मला पण आहे ना छानशी अशी चप्पल आवडली, मग मी ती पण घेतली. तर तुम्हाला घरी जाऊन मी नक्की दाखवेल ती. तर आहे ना आता आम्हा सगळ्यांना आहे ना म्हणजे फिरून फिरून <laughs> खूप भूक लागली. मग आम्ही ना सकाळी दुपारी ना जास्त काही खाल्लेलं नव्हतं, पिझ्झा वगैरे, आणि मी तर पुरणपोळी जस्ट खाल्लेली होती बस एवढंच. आणि मग नंतरून आहे ना आम्ही ना पहिले ना खायचं ठरवलं, म्हटले पहिले खाऊया आणि मग काय यांना गेम वगैरे खेळायचे होते तर मग ते खेळूया. तर मग आता आम्ही इथं आहे ना पहिले खातोय. तरी पण तर आता आम्ही तिकडचं ट्राय केलं, तर आता दिल्लीवाले दही भल्ले हे ट्राय करू. खाण्याचं भरपूर आयटम आम्ही ट्राय करणार आहे. याचं बर्गर आणि तुझा आमचा फक्त
KFC.
हा. तर आता फक्त आहे ना एक खाऊन झालं ना, यांचं चाललं होतं चला खायला म्हणून, नाहीतर आता यांना आहे ना गेम झोनमध्ये जायचं आहे बस. कारण की सुट्टी त्यांना सुट्टी लागल्यापासून नेलंच नव्हतं ना कुठं, म्हणून मग आहे ना. आणि उद्या माहिती का काय आहे? उद्या आहे रिझल्ट ह्या दोघांचा आहे ना, काय होणार आहे माहिती नाही. ठीक, चला आता आम्ही खातो आणि मग बोलते. तर नेहमीप्रमाणेच सुरुवातीला आहे ना पहिले ना आम्ही सगळेजण आहे ना हा गेम खेळतोय आणि काय झालं ते बघू शकता तुम्ही. आणि एक गेम जिंकल्यामुळे म्हणजे ते सॉफ्ट टाईज भेटलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला आहे ना सगळ्यांना आहे ना हे वाटलं की आता हे पण जिंकू आपण, ते पण जिंकू, म्हणून आहे ना सगळ्या आम्ही चौघीच्या चौघीजणी ना खेळलो, पण काही आम्हाला भेटलं नाही. आणि मग नंतर बाकीचे गेम खेळले आणि ते जे सॉफ्टवेअर आम्हाला भेटले आम्ही त्याचं नाव आहे ना जेवढे आमचे मनी गेले म्हणजे हा गेम खेळण्यामध्ये तेवढ्या अमाऊंटचं आहे ना आम्ही त्याचं नाव ठेवलेलं आहे.
हे बघा वेलिता, हा बघा, हा जो बसलेला आहे ना, हा आता आता पलटी परत आपण एकदा घालू.
हा. अरे,
श्रीपत बाईक खेळायची का?
किती वर आला रे? थर्ड. आदित्यला नाही खेळायचं का?
9 वाजले बघा.
फर्स्ट आला ना? फर्स्ट ट्राय करते.
तिकडून येईन, तिकडून तिकडून तिकडं खाली आहे बघ.
त्या दोघांना खेळताच येत नाहीये.
तर चला मंडळी, आजचा दिवस आहे ना, खरं सांगते खूप छान आणि मस्त गेला. धुलीवंदन पण आम्ही खेळलो, पण ह्यावेळेस थोडंसं कमी खेळलो. आणि नंतर मग आम्ही ना फिरायचा प्लॅन केला आणि तो खरंच खूप छान झाला. आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी छान असं एन्जॉय केलं. काय काय घेतलं, जास्त काही नाही घेतलं, ह्या दोघांनी तिघांनीच घेतलं. बस ते मग पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवेल. पण खरं सांगते आजचा दिवस खूप छान असा मस्त गेलेला आहे. तर तुम्ही पण काय केलं धुलीवंदनच्या दिवशी, कलर खेळला की काय केलं हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.